राम अवतार घेतला तेव्हा लहान भाऊ झालो, चौदा वर्ष मग सेवा करून घेतली, मी नाही येत. म्हणते मग मागच्या जन्मामध्ये तू लहान भाऊ झाला, आता मोठा भाऊ बन. मग बलराम दादा त्याला बनवला, लक्ष्मीने रुक्मिणी बनवली. आणि चाला रे, कुठं चालता? आता तिथी पाहिजे, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी साऱ्या तिथ्या बसल्या. आणि अष्टमी जी आहे ती अष्टमी बसली कोपऱ्यात. अष्टमी काहून कोपऱ्यात बसली? देव म्हणते का काय झालं? अष्टमी म्हणते देवा मी कशी आहे? हेकोडी आहे. कशी आहे? कशी असते का नाही आठ? आठ कशी असते? हेकोडे. देव म्हणे तू किती काही हेकोडी असली तरी तुला सारखं करायचं काम नाही इकडे. ना लय हेकोडे लोक सारखे गेले. हा मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला मनमोहन मुरलीवाला. कुब्जे शिरत झाला मनमोहन मुरलीवाला. कुब्जासारख्या हेकोड्या पहिले सारखं केलं, मग तू काय चीज आहे? चाल, अष्टमीच्या तिथीमध्ये अवतार होणार. तिथी ठरली. श्रावण महिन्यातली कृष्ण पक्षातली अष्टमीची रात्र, मुसळधार पाऊस, जोरात वारा, आभाळ गडगडत होतो, विजा कडकडत होता. आणि अशा वेळेस रात्रीचे बारा वाजता भगवान परमात्मा देवकी मातेच्या समोर सुंदर बालक रूपामध्ये प्रगट झाले. गोपाळ कृष्ण
भगवान की जय.
भगवान प्रगट झाले. प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान,
गोकुल में भगवान, गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान, गोकुल में भगवान, गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान, प्रगट भये गोकुल में भगवान.
सांगा. हर्ष भया नर नारी के मन, उमड़ा प्रेम तूफान, प्रगट भय गोकुल में काल कराल के भंड हटाए, धर अवतार महान, प्रगट भय गोकुल में
भगवान. भगवान.
तुकड्या दास कहे घर घर में, हुआ कृष्ण का गान, प्रगट भये गोकुल में आनंद आनंद.
भगवान.
वसुदेवाने देवाला उचललं, टोपलीत घेतलं आणि डोक्यावर ठेवलं. जसं डोक्यावर ठेवलं, हातातल्या बेड्या, पायातल्या बेड्या, गळ्यातल्या बेड्या सगळ्याच्या सगळं तुटलं आणि वसुदेवाने डोक्यावर घेतलं आणि वसुदेवजी निघाले. दरवाजे आपोआप उघडलेले आहे आणि वसुदेवजी निघाले. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला.
महाराज सांगतात, नंदाच्या घराला मजने गोकुळाला माया उपजली तेथे मज आण ठेवी गोकुळ. माया तिथं जन्माला आली आहे, तिला उचल, तिला इकडे आण आणि मला तिथं नेऊन ठेव. देव जन्माला याच्या अगोदर माया जन्माला येत असते आणि माया जन्माला आली मग देव तिच्या जागेवर पोहोचला. माया म्हणते आता माया काम खतम, चला घराकडे. वसुदेवाने डोक्यावर घेतला आणि चालले वसुदेवजी. यमुनेचं पाणी महाप्रचंड, यमुनेमध्ये पहिला पाय टाकला. यमुना म्हणजे कृष्णाची पत्नी होय, तिचं नाव कालिंदी आहे. यमुना माता म्हणते देवा जन्म घेतला, अवतार घेतला, तुमचे पाय जरासे असे खाली करा. मकर संक्रांतीच्या दिवशी बुवाचे पाय धुताना तुम्ही धुताना मकर संक्रांतीच्या दिवशी आमच्या गावातले सारे माणसं चांगले रेंदाना पाय भरून आणते, चाल धुया आता. देव म्हणते अहो आताच तर जन्म घेतला, आताच पाय धुते का? म्हणे नाही नाही देवा मला आताच पाय धुवायचा, तुमचा पाय खाली करा. देव म्हणते जाय तिकडे, मॅन नको करू, मॅन नको करू. असं वाढवलं बा यमुनेनं पाणी, वडिलाच्या कमरेपर्यंत पाणी, करता का खाली पाय? मी नाही करत. गळ्या छातीपर्यंत पाणी करता का खाली? नाही. गळ्यापर्यंत पाणी करता का पाय खाली? किती हटखोर बाई आहे रे बा हे, नाही करत. असं काय केलं अजून पाणी वरत. वसुदेवजींच्या नाका तोंडात पाणी जायला लागलं. देवाला दया आली, किती काय झालं तरी बाप होय, घे धुई पाय. मग यमुनेनं पाय धुतले, देवा जमलं, सुखी झाली. दिला रस्ता सोडून भगवंताला रस्ता दिला. वरतून शेषनागाची फणी आहे आणि चालले भगवान परमात्म्याची वाजत गाजत. तर ढोल ताशे होते काय? आम्हाला सांगितलं गड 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 वाजत गाजत देव गेले. गोकुळामध्ये कृष्णाला ठेवलं आणि कृष्णाला ठेवल्याच्या नंतर तिथं जन्माला आलेली मुलगी घरी घेऊन आले. आणि मुलगी कुठं आणली? मथुरेमध्ये मुलीला आणलं. आणि त्या मुलीनं कंसाला सांगितलं, कंसा मला मारून काय फायदा आहे, तुला मारणाऱ्याने जन्म घेतलेला आहे. कंस आता विचारच करू लागला, गड्या नाकाच्या खालून चालला गेला, आपल्याला माहीतच नाही पडलं. देव म्हणे तसंच आहे, तया मतानं होणार. आपण नाही ठरवतो असं करायचं तसं करायचं, पण आपल्या मतानं होत नसते. जे काय होते ना ते भगवंताच्या कृपेनं होत असते. विठ्ठल विठ्ठल.